राम मंगलदायक नाम प्रभुचे, मंगलदायक, मंगलदायक नाम प्रभुचे, हे तव नाम राम सदोदित, हे तव नाम राम सदोदित, नाम स्मरावा राम सदोदित, नाम स्मरावा राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, नाम स्मरावा राम सदो, नाम स्मरावा राम. मंगलदायक नाम प्रभुचे, मंगलदायक मंगलदायक नाम प्रभुचे, हे तव नाम राम सदोदित, हे तव नाम राम सदोदित, नाम स्मरावा राम सदोदित, नाम स्मरावा. राम जय राम जय जय राम,
जय श्री राम.
श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम स्मरावा राम सदो राम स्मरावा.
जय श्री राम. जय जय श्री राम.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
जय श्री राम. ओम दशरथ विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात्. जय श्रीराम. हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका, हे भक्तवत्सला, एक पत्नी, एक वचनी आणि एक बाणी हे आपलं ब्रीद यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या हे मर्यादा पुरुषोत्तमा, हे अयोध्याधीश श्रीराम, तुझ्या चरणाचा दास भक्त सखा हनुमंत तुझ्या चरणी नतमस्तक होत आहे. हे भगवान, महाविष्णूच्या आज्ञेनं ब्रह्मदेवानं या किम लोकाची निर्मिती केली आणि तुम्हा साऱ्या भक्तांच्या रक्षणाची जबाबदारी आम्ही स्वीकारली. प्रभू राम निजधामी जाताना आम्ही प्रभूला शब्द दिला होता, हे प्रभो, जे राम सानिध्य आम्हाला लागलेलं आहे त्याच रामकथेचा प्रचार आणि प्रसार भक्त सखा हनुमंत करेल. आणि त्याची सुरुवात या किम लोकापासून. आपण सारेजण या पवित्र स्थानी एकत्र का आला आहात? हनुमंताच्या मुखातून रामकथा ऐकण्यासाठी. कालपर्यंत अनेक कथा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. प्रभुराम जन्माला येण्याआधीपासून, नंतर त्यांचं बालपण, त्यांचं तारुण्यपण, वनवासातील सर्व प्रसंग, शेवटी लंकाधीश रावण आणि प्रभुराम हे दोन्ही वीर युद्ध करण्यासाठी समोरासमोर आले. इथपर्यंतच्या सर्व कथा कालपर्यंत मी तुम्हाला सांगितल्या. आज त्याच्या पुढची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम, जगज्जेता लंकाधीश रावण हे दोन्ही वीर युद्ध करण्यासाठी समोरासमोर आले. अनेक शस्त्र अस्त्र युद्ध झाली, पण रावण काही संपत नव्हता. शेवटी बिभीषणानं प्रभू रामांना सांगितलं, हे प्रभो, रावणाच्या बेंबीत अमृत कुपी आहे, या अमृत कुपीचा भेद झाला तरच रावण संपेल. प्रभू रामांनी अचूक शरसंधान केलं, रावणाच्या बेंबीचा वेध घेतला आणि पडला. जगज्जेता रावण धारातीर्थी पडला.
रावण ज्यावेळी धारातीर्थी पडला त्यावेळी प्रभुराम लक्ष्मणास सांगू लागले, हे लक्ष्मण, जा लंकाधीश रावणाजवळ जाऊन अमूल्य अशा ज्ञानाची प्राप्ती करून घे. त्यावेळी लक्ष्मण प्रभू रामांना विचारू लागले, हे प्रभो, रावण हा अधर्मी आहे, रावण हा पापी आहे, असा बलात्कारी रावण लक्ष्मणाला ज्ञान तो काय देणार? त्यावेळी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे लक्ष्मण, रावण जरूर अधर्मी आहे, रावण जरूर पापी आहे, पण राजनीती धुरंधर, उत्तम प्रशासक, उत्तम प्रकारचा राजा लंकाधीश रावण आहे. तो दशग्रंथी ब्राह्मण आहे, तो प्रकांड पंडित आहे. त्यामुळे जा, त्याच्या वाईट गोष्टींचा विचार करू नकोस, त्याच्या चांगल्या गोष्टींचा विचार कर. प्रभू रामांची आज्ञा शिरसावंद्य मानून लक्ष्मण रावणाजवळ गेला, रावणाला नमस्कार केला, पण रावण काहीही बोलला नाही. रागाच्या भरात लक्ष्मण पुनश्च रामांजवळ आले, घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावेळी प्रभू रामांनी लक्ष्मणास प्रश्न विचारला, मला सांग, ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ज्यावेळी तू रावणाजवळ गेलास त्यावेळी कुठे उभा होतास? लक्ष्मण म्हणाला, मी रावणाच्या मस्तकाजवळ उभा होतो. प्रभू राम म्हणाले, हेच तुझं चुकलं, कारण ज्ञान देणारा हा गुरु आहे आणि ज्ञान ग्रहण करणारा हा शिष्य होय. ज्ञान प्राप्त करून घेताना शिष्यानं गुरुच्या मस्तकाजवळ नाही, गुरुच्या पायाजवळ उभं राहायला हवंय. लक्ष्मणाची चूक लक्षात आली. धारातीर्थी पडलेल्या रावणाच्या पायापाशी लक्ष्मण गेला, रावणाला नमस्कार केला. त्यावेळी मरणासन्न अवस्थेत असणारा रावण बोलू लागला. अनेक महत्वाच्या गोष्टी त्यानं लक्ष्मणाला सांगितल्या. त्यातल्या तीन महत्वाच्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. माणूस म्हणून जीवन जगत असताना या तीनही गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट, अशुभ कार्य करायचं नाही आणि शुभ कार्य करायला वेळ लावायची नाही.
लंकाधीश रावणानं सीतामाईचं चौर्यकर्म करणं हे अशुभ काम केलं आणि प्रभू रामांना शरण येणं या शुभ कामासाठी रावणानं वेळ लावला म्हणून तो संपला. दुसरी महत्वाची गोष्ट, शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. रावणानं काय विचार केला, रामा समवेत ही माकडं आहेत, ही माकडं माझं काय वाकडं करतील या भ्रमात रावण राहिला. शेवटी अखंड कपी सेनेने रावणाच्या सैन्यात धूळ चारली. तिसरी अतिशय महत्वाची गोष्ट, कितीही आपल्या जवळची व्यक्ती असू द्या, आप्त इष्ट सगा सोयरा मित्र मानलेला असू द्या, नाहीतर रक्ताचा असू द्या, कितीही आपल्या जवळची व्यक्ती असली तरी त्या व्यक्तीला आपल्या बाबतीत असणार कोणतंही गुपित सांगायचं नाही. ही चूक रावणानं केली. आपल्या मृत्यूचं गुपित बिभीषणाला सांगितलं, बिभीषणानं प्रभू रामांना सांगितलं, प्रभू रामांनी रावणाचा शेवट केला. अशा अनेक महत्वाच्या गोष्टी सांगून रावणानं देह ठेविला. सीतामाईची मुक्तता झाली. प्रभू राम अयोध्येत आले. प्रभू राम राजा झाल्यानंतर त्यांच्या जीवनात पुढे काय काय घडलं हे उद्याच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे याच वेळी याच ठिकाणी उद्या सुद्धा सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि उर्वरित रामकथेचा आस्वाद घ्यायचा आहे. आजच्या कथेचा शेवट रामनामस्मरणानं माझ्या समवेत तुम्ही प्रत्येकानं करायचा आहे. हे रामनामस्मरण कशासाठी? जी लहान लहान मुलं आहेत त्यांनी आपल्या उज्ज्वल शैक्षणिक भवितव्यासाठी, ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांनी आपल्या अखंड सौभाग्यासाठी, इतरत्र सर्वांनी पुरुष मंडळींनी आपल्या सुदृढ आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी माझ्या समवेत या ठिकाणी प्रत्येकानं रामनामस्मरण करायचं आहे. वातावरण निर्मितीसाठी ब्रह्मनाद निर्माण होणं फार महत्वाचं आहे. हा ब्रह्मनाद निर्माण होण्यासाठी प्रत्येकानं टाळी वाजवायची आहे आणि ज्यावेळी टाळी वाजवून आपण नाद निर्माण करू, त्या नादातून जो पवित्र नाद निर्माण होईल तो नाद कोणता? नादातून या नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम.
नादातून या नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम,
श्रीराम जय राम जय जय राम.
नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम. संत संघाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम. त्रिभुवनतारक आहे राम, सुखकारक हा आहे राम. श्रद्धा जेथे तेथे राम, चैतन्याचे सुंदर धाम. भक्तिभाव तेथे राम, सगुण सुंदर आहे राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.
भगवान आणि नारायण नामात मुखात घेऊन नित्यशा मी भ्रमंती करतो, पण आज पावलं वळली ते किमलोकापर्यंत काय का असे ना आलोय खरा सख्या हनुमंताची भेट घेऊन. अरे वा, हा तर प्रभूच्या ध्यान चिंतनात एकनिष्ठ झालाय. मग याच्यासाठी काय करायला हवं? भगवान प्रभूचं ध्यान चिंतन आपण सुद्धा करायला हवंय. प्रभूचं नामस्मरण आपण सुद्धा करायला हवं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघश्याम. सुंदर माधव मेघश्याम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नारायण. हे सखा हनुमंता, अरे सुखकारक तू, दुःख निवारक तू, धूर्त वैष्णव गायक तू.
देवर्षी नारद, दोन शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले. सौख्यकारी, दुःखहारी, धूर्त वैष्णव गायका. तू सुद्धा गायक, मी सुद्धा गायक. होऊ दे दोन गायकाची. जय श्रीराम.
नारायण नारायण नारायण.
आदरणीय शिवाजी शिंदे, आदरणीय शिवाजी शिंदे यांच्याकडून बहुमोल बक्षीस आलेला आहे. आदरणीय शिवाजी शिंदे यांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे असा शुभाशीर्वाद देऊन आदरपूर्वक बक्षिसाचा स्वीकार. संशय आपल्या बाबतीत मला माहिती आहे, कारणाशिवाय आपण कुठेही फिरत नाही.
संशय? हा.
मग मला सांगा, इथं येताना कारण घेऊन आला आहात की इथून काही घेऊन जाणार आहात?
काय? हा, मुळीच चिंता करू नकोस. इथून काही नेण्यासाठी तर मुळीच आलो नाही, पण येताना मात्र कारण घेऊन निश्चितच आलोय.
मग काय घेऊन आलात ते सांगा. पाहिलात आपण, पाहिलात हे सारेजण इथं का आले आहेत? हनुमंताच्या मुखातून रामकथा ऐकण्यासाठी.
हा.
आणि काही वेळापूर्वी सर्वांनी मनापासून राम नामस्मरण केलेलं आहे. कारण या सगळ्यांना माहिती आहे, ज्याच्या मुखात राम त्यांच्या पाठीशी राम भक्त हनुमान.
आणि हेच कुठेतरी
या सगळ्यांच्या रक्षणाची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे.
हे मुळीच सांगू नकोस.
कारण
आता हेच कुठेतरी बदलत जाणार आहे, कारण या किम लोकात कली देवतेने प्रवेश केला आहे आणि त्याला सहाय्य करण्यासाठी महागण तत्पर ठरतोय.
बोलण्याचा अर्थ काय? महागण कालिदास!
नारायण जीव हा तळमळे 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 तुझ्या जसारी कोठे मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे नारायण. जीव हा तळमळे तुझ्याच सारी, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे तुझ्याच सारी कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी. ओम नमो नारायणा. चरणी काया दिलो राया, चरणी काया, चरणी काया, चरणी काया दिलो राया, अर्पण मी केली, अर्पण मी केली युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला.